तर आज झालं काय ते पुढे ऐका. कस्टमर होतं, 11:30ची अपॉइंटमेंट होती माझी आणि कस्टमरच आलं 1ला. त्यामुळे मी पटपट सगळं घरातलं आवरलं, आधिराजला शाळेला सोडलं आणि पटकन असं आवरून सगळं मी चालले होते शॉपमध्ये. बघू शकता या ठिकाणी घर सगळं स्वच्छ केलेलं आहे, आवरलेलं आहे व्यवस्थित, कारण नीटनेटकेपणा हा मला आवडतो. अजिबात वेंदळेपणा आवडत नाही, कितीही काम असू दे. घर स्वच्छ असेल तर समाधान वाटतं, नाहीतर असंच टाकून जाऊ वाटत नाही कुठेही. तर या ठिकाणी मी दारं बंद करते कारण धूळ खूप येते. तर तुमच्यासोबत असं कधी होतं का, अपॉइंटमेंट असेल 11ची आणि कस्टमर आला असेल 1-1:30च्या दरम्यान? तर असो, खूप लांबून आले होते त्यामुळे it's okay, समजू शकतो आपणच, कारण लेडीज म्हटल्यानंतर भरपूर कामं असतात त्यांच्या मागे, घर सांभाळणं, सगळ्याच गोष्टी मॅनेज करणं, त्यामुळे समजू शकते मी. चला आपण जाऊयात शॉपमध्ये. दरवाजा बंद केलेला आहे, मावशी येणार आहेत, त्या आले की मी त्यांना किल्ली देईन. तर या ठिकाणी बघू शकता शॉपमध्ये आलेले आहे, लाईटा वगैरे बंद आहेत, चालू करूयात आणि आपण आता क्लिनिंग करूयात. तसंही पार्लर स्वच्छच असतं माझं कायम, नीटनेटकेपणा मला आवडतोच मुळात. स्वच्छ असलं की काम करायला पण हुरूप येतो. बघू शकता या ठिकाणी एकदम स्वच्छ आणि नीट अँड क्लीन आहे. चला तर मग मी क्लिनिंग करते आणि आजसाठी एवढंच. जर असे ब्लॉग बघायला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. आणि असे ब्लॉग करावेत का कमेंट करून नक्की सांगा.